Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले असताना तत्पूर्वी मंत्र्यांच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांना शिक्षण विभागाने साफसफाईसारख्या कामात राबविल्याने संताप व्यक्त होत आहे. शालेय प्रवेशाचा पहिला दिवस असून विद्यार्थ्यांना राबवून घ्यायचे आणि पुन्हा त्यांचेच बिस्किट पुडा देऊन स्वागत करायचे हे अयोग्य असून महायुती सरकारने आणि शिक्षण विभागाने ही नौटंकी बंद करावी, अशा सडेतोड शब्दात शिवसेना उबाठाच्या राज्य प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिनगाव जहागीर गावातील प्राथमिक शाळेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये शाळा सुरू होण्याआधी काही विद्यार्थ्यांना कचरा उचलण्याचे आणि शाळा झाडण्याचे काम लावल्याचं दिसून येत आहे. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याऐवजी त्यांना वेगवेगळी कामे लावल्यामुळे पालक आणि स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. तसेच शिक्षण विभागाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज विदर्भातील शाळांचे शैक्षणिक सत्र सुरू झाले आहे. शैक्षणिक वर्ष सुरू होत असल्यामुळे राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे हे बुलढाणा जिल्ह्यातील सिनगाव जहागीर येथील प्राथमिक शाळेवर विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी येत होते. ते आले पण मात्र दादा भुसे शाळेच्या ठिकाणी पोहोचण्याच्या आधीच शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शाळा झाडणे, कचरा उचलणे आणि पाण्याच्या बाटलीचा बॉक्स उचलायला लावले आहेत. एकीकडे विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याची भाषा तर दुसरीकडे विद्यार्थ्यांकडूनच शालेय काम करून घेण्याचा सपाटा दादा भुसे यांच्या कार्यक्रमात दिसून आला आहे. आजपासून नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. सर्वच ठिकाणी विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे, तर काही ठिकाणी विद्यार्थ्यांना वह्या आणि पेन देऊन स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान अशातच बुलढाणा जिल्ह्यातील सिनगाव येथील प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी मुलांना पहिल्याच दिवशी स्वच्छता आणि पाण्याच्या बाटल्या उचलायला लावल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे अनेकांनी शिक्षक आणि शाळेचा शिपाई यांच्यावर सवाल उपस्थित केला आहे.
आजचा दिवस खरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या नवीन शैक्षणिक सत्राची सुरुवात असलेला हा दिवस. आजच्या दिवशी विद्यार्थ्यांचं शाळेत सगळ्यांनी उत्साहात आनंदात स्वागत करायचं, जेणेकरून विद्यार्थी हे पुढचे वर्षभर शैक्षणिक वर्षामध्ये शाळेत येण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी अतिशय उत्साही आणि आनंदी असले पाहिजे. परंतु माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचा दौरा आहे म्हणून दादाजी भुसे यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्या ऐवजी मंत्र्यांच्या स्वागतासाठी आता विद्यार्थ्यांना बुलढाणा जिल्ह्यात राबवून घेतलं जात आहे. मंत्री येणार म्हणून विद्यार्थ्यांना शाळेची साफसफाई ही विद्यार्थ्यांच्याकडून करून घेतली गेली. खरं म्हणजे आता एकीकडे सुरुवातीला या राज्याचे मंत्री येणार, शिक्षण मंत्री येणार म्हणून विद्यार्थ्यांकडूनच शाळेची साफसफाई करण्यात आली आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मंत्री आल्यावर मंत्री याच विद्यार्थ्यांच्या हातामध्ये फुलं आणि कदाचित बिस्किटाचं पुडा ठेवून त्यांचं शाळेत स्वागत करतील. ही नौटंकी मला असं वाटतं की या सरकारने थांबवली पाहिजे.